जीएसटी काउन्सिलच्या छप्पन्नाव्या बैठकीत जीएसटीच्या दरांमध्ये कपात करण्यात आली आहे. बावीस सप्टेंबरपासून लागू होणाऱ्या निर्णयानुसार छोट्या गाड्यांवरील कर अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्क्यांपर्यंत कमी करण्यात आला आहे. महागड्या गाड्या आणि एसयूव्हीसाठी आता चाळीस टक्के जीएसटी स्लॅब लागू होईल. तुमचे लाखो रुपये त्यामुळे वाचणार आहेत. बोलेरो निओ एक लाख सत्तावीस हजार रुपयांपर्यंत फायदा. X U V three X O petrol एक लाख चाळीस हजार रुपयांपर्यंत फायदा. X U V three X O diesel एक लाख छप्पन हजार रुपयांपर्यंत फायदा. थार टू डब्ल्यू डी डिझेल एक लाख पस्तीस हजार रुपयांपर्यंत फायदा. थार फोर डब्ल्यू डी डिझेल एक लाख एक हजार रुपयांपर्यंत फायदा. स्कॉर्पिओ क्लासिक एक लाख एक हजार रुपयांपर्यंत फायदा. स्कॉर्पिओ एन एक लाख पैंतालीस हजार रुपयांपर्यंत फायदा. थार रॉक्स एक लाख तैंतीस हजार रुपयांपर्यंत फायदा. X U V seven zero एक लाख तेतालीस हजार रुपयांपर्यंत फायदा. टाटा टियागो पंच्याहत्तर हजार रुपयांपर्यंत कपात. टाटा टिगॉर ऐंशी हजार रुपयांपर्यंत कपात. टाटा अल्ट्रोज एक लाख दस हजार रुपयांपर्यंत कपात. टाटा पंच पंच्याऐंशी हजार रुपयांपर्यंत कपात. टाटा नेक्सॉन एक लाख पंचावन्न हजार रुपयांपर्यंत. टाटा कर्व्ह पंचावन्न हजार रुपयांपर्यंत. टाटा हॅरियर एक लाख चाळीस हजार रुपयांपर्यंत. टाटा सफारी एक लाख पंचेचाळीस हजार रुपयांपर्यंत कपात. Renault इंडियाने त्यांच्या कारच्या किमतीत शहाण्णव हजार तीनशे पंच्याण्णव रुपयांपर्यंत कपात जाहीर केली आहे. मर्सिडीज बेन्झने जाहीर केले की त्यांच्या सर्व कार्सवर, इलेक्ट्रिक वगळता, बावीस सप्टेंबरपासून चाळीस टक्के जीएसटी लागू होईल. मर्सिडीज बेन्झ ईव्हीवर पाच टक्के जीएसटी कायम राहील. जीएसटी दरानुसार पंधराशे सीसी पर्यंतच्या आणि चार हजार मिलीमीटरपेक्षा कमी लांबीच्या डिझेल गाड्यांवर अठरा टक्के जीएसटी आकारला जाईल. तसेच तीनशे पन्नास सीसी पर्यंतच्या छोट्या मोटरसायकलही आता अठरा टक्के जीएसटी स्लॅबमध्ये आल्या आहेत. नवरात्री, दसरा, दिवाळी आणि पाडवा असे सण आणि महत्त्वाचे मुहूर्त आता काही दिवसांवर आहेत. या काळात ग्राहक मोठ्या प्रमाणात खरेदी करतात. ऐन सणासुदीच्या काळात कारच्या किमतीतील या बदलांमुळे कारची मागणी वाढण्याची अपेक्षा आहे. जीएसटी कपातीची घोषणा झाल्यानंतर अनेक वाहन कंपन्या या कपातीचा पूर्ण लाभ ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यास सज्ज आहेत. त्यामुळे कार खरेदी करण्याची तयारी करत असलेल्या ग्राहकांना हा मोठा दिलासा मिळणार आहे.